महायुतीच्या एका महत्त्वाकांक्षी योजनेबाबतची ही बातमी आहे. मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana आता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. अर्थ खात्याकडून निधीबाबतच चिंता व्यक्त करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. राज्याची आर्थिक स्थिती गंभीर आहे, त्यातच दरवर्षी योजनेसाठी 46,000 कोटी रुपये लागणार आहेत. त्यामुळे मंत्रिमंडळानं योजनेला मंजुरी दिली असली तरीही अर्थ खात्याला निधी कसा द्यायचा याबाबत चिंता आहे, अशी माहिती अर्थ खात्यातील सूत्रांकडून मिळालेली आहे. म्हणजे खरं तर विधानसभा निवडणुकीला सामोरं जात असताना एक महत्त्वाकांक्षी अशी योजना महायुती सरकारनं अर्थसंकल्पात जाहीर केली. हमखास महिला मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी म्हणून ही योजना आणली गेली आहे अशी त्यावर टीका सुद्धा झाली. महत्त्वाकांक्षी अशी ही योजना महायुती सरकारची, मात्र या योजनेसाठीच्या निधीबाबतच अर्थ खात्याला चिंता आहे. तर मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. 46,000 कोटींचा निधी या योजनेसाठीचा आहे. दरवर्षी हा निधी द्यायचा आहे. मग हा निधी द्यायचा कुठून असा एक मोठा प्रश्न अर्थ खात्यासमोर उपस्थित झालेला आहे. तर या सगळ्या संदर्भात खासदार नरेश म्हस्केंनी नेमकं काय म्हटलेलं आहे ऐकूया.
गरीब कष्टकरी महिला वर्गाकरता आहे. राज्याची जबाबदारी आहे या महिलांना मदत करणं, त्यांचा दिनक्रम चालवण्याकरता सरकारच्या मार्फत थोडाफार हात लावणं आणि अशा पद्धतीकरता आणि याकरिता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांनी आणि मंत्रिमंडळ असतील, आमदार असतील, यांनी ही योजना जाहीर केलेली आहे. जरी खर्चाचा बोजा असेल तरीसुद्धा ही योजना अंमलबजावणी याची होणार आहे.
Zee 24 Taas.